सटाणा कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक निवडणूक प्रचाराचा शुभारंभ. शेतकरी विकास पॅनलच्या वतीने मतदार भेट. सटाणा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या पंचवार्षिक निवडणुकीच्या माघारीच्या दिवशी नाट्यमय घडामोडी घडत बिनविरोध निवडणुकीचे मनसुबे उधळले गेले असून होऊ घातलेल्या निवडणुकीत 17 जागांसाठी 46 उमेदवार निवडणूक रिंगणात आपलं नशीब आजमावित आहेत. निवडणूक बिनविरोध व्हावी यासाठी तालुक्यातील राजकीय नेत्यांनी आपले पक्षीय जोडे बाजूला सारत एक दिलाने प्रयत्न केले होते. पण ज्यांना या बिनविरोध निवड प्रक्रियेत डावलले गेले त्यांनी अभी नहीं तो कभी नहीं म्हणत आपलं राजकीय वर्चस्व सिद्ध करण्यासाठी कंबर कसत नाराज गटाला एकत्र घेत निवडणूक रिंगणात उडी घेतल्याने निवडणुकीत चुरस निर्माण झाली असल्याचे चित्र तालुक्यातील राजकीय पटलावर पाहावयास मिळत आहे. काल उमेदवारांना चिन्ह वाटप झालेले आहे. या निवडणुकीसाठी तालुक्यातील आजी माजी सभापती व राजकीय वलंकेत नेत्यांनी एकत्र मोठ बांधून शेतकरी विकास पॅनलची स्थापना केली आहे. आज शेतकरी विकास पॅनलच्या प्रचाराचा शुभारंभ प्रसिद्ध अशा ठेंगोडा गणपती बाप्पा मंदिरात प्रमुख मान्यवरांच्या हस्ते नारळ वाढवून करण्यात आला. पॅनलच्या उमेदवारांच्या वतीने आज मतदारसंघातील गावभेट करत प्रचारसभांचे आयोजन करण्यात आले होते. यात सटाणा, मुंजवाड, मळगाव, निरपूर, तिळवण, कंधाने, चौंदाणे, डांगसौंदाणे गावातील मतदारांच्या गाठीभेटी घेतल्या. या प्रचारसभांना मतदारांनी भरभरून प्रतिसाद दिला असल्याचे चित्र पाहावयास मिळाले. बाजार समितीची खालावलेली परिस्थिती, करावयाच्या उपाययोजना यासाठी कठोर पावले उचलून जगाचा पोशिंदा असलेल्या बळीराजाला प्रथम प्राधान्य देत त्याच्या शेतमालाला रास्त भाव कसा मिळेल यासाठी उपाययोजना करण्यासाठी आमचे उमेदवार प्रयत्न करतील असं मत पॅनलच्या नेत्यांनी या भेटीदरम्यान व्यक्त केले. यावेळी नानाजी दळवी, डॉक्टर विलास बच्छाव, डॉक्टर राहुल सोनवणे, प्रमोद बिरारी, योगराज पाटील, उमेदवार व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी शशिकांत बिरारी, संपादक.